नमस्कार मंडळी, जय तुळजाभवानी माता. भक्तांनो, आज आपण बोलणार आहोत अशा एका दिवसाबद्दल आणि एका खास उपायाबद्दल जे तुमचं नशीब बदलू शकतो. जर तुमची तुळजाभवानी मातेवर पूर्ण श्रद्धा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ज्यांनी प्रयत्न केले, परिश्रम केले पण फळ मिळालं नाही, त्यांच्या आयुष्यात देवीची कृपा प्रकाश घेऊन येते. तुळजाभवानी माता म्हणजे अवघ्या महाराष्ट्राचं कुलदैवत आहे, कुलदेवी आहे. आणि तुळजाभवानीला जर आपण कोणताही नवस केला, कोणतीही मागणी केली फक्त श्रद्धेने आणि मनाने, तर ती नक्की पूर्ण होते. परंतु ज्यांच्या आयुष्यामध्ये खूप अडचणी आहेत किंवा कोणतेही कार्य होत नसेल त्यांनी मंगळवारी फक्त एक उपाय करा. हा उपाय अगदी सोपा आहे. असं जर तुम्ही केलं तर देवीची कृपा तुमच्यावरती नक्की होणार. देवी तुळजाभवानी म्हणजे शक्ती, करुणा आणि मातृत्वाचं मूर्तिरूप आहे. ती तुळजापुरात विराजमान असली तरी तिचं सामर्थ्य संपूर्ण विश्वामध्ये पसरलेलं आहे. आईकडे भावनांनी बोलावं, ती लगेच धावून येते. चला तर मग आज आपण पाहून घेऊया की मंगळवारी करायचा अत्यंत सोपा आणि साधा असा उपाय जो तुमच्या आयुष्यातील नशिबाचे दरवाजे उघडू शकतो. मंगळवार म्हणजे शक्तीचा, सामर्थ्याचा आणि विजयाचा दिवस आहे. या दिवशी देवीचं स्मरण केल्याने आत्मविश्वास वाढतो, कर्मफल लवकर मिळतं आणि अडथळे देखील दूर होतात. तुळजाभवानी देवी मंगळवारच्या ऊर्जेशी थेट जोडलेली आहे. हा दिवस तिचा खूप आवडता असा मानला जातो. म्हणूनच या दिवशी केलेले प्रत्येक उपाय खूपच प्रभावी आणि फलदायी असतात. सगळ्यात पहिलं आपल्याला सकाळी स्नान करून स्वच्छ, हलकी आणि लाल रंगाची किंवा हिरव्या रंगाची वस्त्र परिधान करायचे आहेत आणि पूजा करताना आपल्याला देवीसमोर एक स्वच्छ पाट ठेवायचा आहे. त्यावर लाल वस्त्र अंथरून देवीचा फोटो किंवा मूर्ती ठेवायची आहे आणि गूळ, फूल आणि पाणी फोटोला किंवा प्रतिमेला अर्पण करायचं आहे. त्यानंतर मन शांत करून डोळे मिटवा आणि देवीचं स्मरण करा आणि मनामध्ये म्हणा, जय तुळजाभवानी माता, माझ्या प्रयत्नांना यश दे, माझ्या घरात शांती दे, धन आणि प्रसन्नता नांदो. देवीसमोर आपल्याला एक दिवा लावायचा आहे आणि 108 वेळा मंत्रजप करायचा आहे. ओम श्री तुळजाभवानी मातेस नमः या मंत्राचा आपल्याला 108 वेळा जप करायचा आहे. जप करताना मनामध्ये देवीचं तेजस्वी रूप आणायचं आहे. तिच्या हातातील त्रिशूळ, डोळ्यातलं प्रेम आणि तिच्या चेहऱ्यावरती तेजस्वी प्रकाश आपल्याला पाहायचा आहे. दर मंगळवारी हा जप सातत्याने करा. जर तुमचं नशीब स्वतःहून बदलतं की नाही हे तुम्ही पहा. अडकलेली कामं संपूर्ण होतील आणि नव्या संधी देखील मिळतील. त्यासोबतच तुमचा आशीर्वाद आणि आत्मविश्वास देखील वाढेल. हा उपाय फक्त एक साधा जप नाही, तर तुमच्या मनातील जे नकारात्मक विचार आहेत तो दूर करण्याचा मार्ग देखील आहे. देवीचं नाव घेताना मनामध्ये श्रद्धा आणि कृतज्ञता ठेवा. हा झाला पहिला अगदी सोपा उपाय. आपल्याला 11 मंगळवार हा उपाय करून पाहायचा आहे.
आणि तुमची कोणतीही अडकलेली कामे असतील तर ती नक्की पूर्ण होतील. आता दुसरा उपाय पाहूया, जो की धनलाभ आणि स्थिरतेसाठी आहे. जर घरामध्ये पैसा टिकत नसेल, कर्ज वाढत असेल किंवा नोकरीमध्ये प्रगती थांबली असेल तर हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. दर मंगळवारी सकाळी देवीसमोर एक छोटा नारळ ठेवायचा आहे. त्या नारळावर केसर आणि गंध लावायचा आहे. त्यावर 3 वेळा फूल अर्पण करायचं आहे आणि मनामध्ये म्हणायचं आहे, आई, माझ्या जीवनात सुख समृद्धी आण, माझ्या प्रयत्नांना फळ मिळू दे आणि माझ्या घरात तुझं रक्षण राहू दे. हा नारळ देवीच्या चरणांवर ठेवून दिवसभर पूजास्थानात ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी तो नारळ एखाद्या नदीत किंवा झाडाखाली किंवा शेतामध्ये विसर्जन करायचं आहे. शक्य असेल तर नदीमध्येच हा नारळ विसर्जित करावा. हा उपाय जर मंगळवारी केला तर देवीच्या कृपेने तुमचं आर्थिक नशीब खुललेलं तुम्हाला जाणवेल. घरामध्ये शांती, स्थैर्य आणि संपन्नता वाढेल. तसेच देवीला आवडणारे असे काही आहेत पदार्थ जे आपण अर्पण करू शकता. मंगळवारच्या दिवशी तुळजाभवानी मातेला लाल फुलं, गूळ आणि नारळ या गोष्टी अत्यंत प्रिय आहेत. प्रत्येक मंगळवारी तिला लाल फूल अर्पण करा. गुळाचा छोटा नैवेद्य द्या आणि म्हणा, आई, माझं मन गोड राहू दे, माझं जीवन तुझ्या कृपेने मधुर होऊ दे. देवीला आनंदाने दिलेला प्रसाद भक्तांच्या आयुष्यात आनंद परत आणतो. मंडळी, देवी प्रसन्न होण्यासाठी सर्वात मोठा उपाय म्हणजे स्वच्छ मन. मनामध्ये अहंकार, राग, मत्सर किंवा भीती जर असेल तर कोणताही उपाय पूर्ण फल देत नाही. म्हणून मंगळवारी देवीसमोर बसताना सर्व चिंता, दुःख आणि भीती बाजूला ठेवा. फक्त तिच्या चरणांवरती विश्वास ठेवा. देवीला आपली आई समजा. आईसमोर आपण काही लपवत नाही, तसंच देवीसमोर मनसुद्धा मोकळं करा. परंतु उपाय करताना काही खास गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. जसं की हा उपाय दर मंगळवारी सकाळी किंवा सूर्योदयानंतरच करायचा आहे. जप करताना एकाग्रता ठेवायला पाहिजे. जसं की जप करताना मध्येच उठून जाऊ नये. एकदा जप करायला बसलं तर 108 वेळा पूर्ण जप केल्याशिवाय जागेवरून उठू नये. देवीसमोरचा दिवा असेल तो विझू द्यायचा नाही आणि उपाय पूर्ण झाल्यानंतर देवीला मनपूर्वक नमस्कार देखील करायचा आहे. कोणतंही काम सुरू करण्याआधी देवीचं नाम घ्यायला देखील तुम्हाला विसरायचं नाही. तर देवी प्रसन्नतेचा खरा अर्थ म्हणजे काय? तुमचं मन सकारात्मक होणं. जेव्हा मनातून भीती, शंका आणि निराशा निघून जातात तेव्हा देवीची कृपा खऱ्या अर्थाने तुम्हाला अनुभवता येते. दर मंगळवारी देवीचा जप केल्याने मनामध्ये शांतता, स्थिरता आणि आत्मविश्वास वाढतो. हळूहळू तुम्हाला जाणवतं, जग बदललं नाही, पण तुमचं दृष्टिकोन बदललेला आहे आणि हाच दृष्टिकोन तुम्हाला यशाच्या मार्गाकडे नेतो.
देवी प्रसन्न झाले की काही संकेत देखील आपल्याला दिसतात, जसं की घरामध्ये शांती वाढते, अडकलेली कामं आपोआप व्हायला चालू होतात, मन प्रसन्न राहतं आणि चेहऱ्यावर तेज येतं. हे संकेत ओळखा आणि देवीचे आभार माना. तिचं नाव घ्या आणि नेहमी मनामध्ये म्हणा, आई तू आहेस म्हणून मी आहे. हा उपाय फार मोठा नाही, पण परिणाम फार गहन होतात. दर मंगळवारी हा छोटा उपाय करा. देवीच्या नावाचा जप, नारळ आणि फुलांचं अर्पण आणि मनोभावे प्रार्थना. बघा कसं तुमचं नशीब बदलतं. जिथं अडकले आहेत तिथे मार्ग सापडतात, जिथं निराशा होती तिथे प्रकाश येतो. देवी तुळजाभवानी ही केवळ तुळजापुरातच नाही, तर ती प्रत्येक भक्ताच्या हृदयात देखील आहे. ती तुम्हाला थांबवण्यासाठी नाही, तर पुढे जाण्यासाठी प्रेरित करते. म्हणून भक्तांनो, दर मंगळवारी श्रद्धेने, प्रेमाने आणि नम्रतेने हा उपाय करा आणि मनामध्ये म्हणत राहा, जय तुळजाभवानी माता, माझं नशीब खुलव, माझं मन प्रसन्न ठेव. ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन येणारे व्हिडिओ सगळ्यात पहिले तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद मंडळी.